हॅलो मित्रांनो, आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत तिला आमच्या विदर्भामध्ये आंबील असे म्हटले जाते. आंबील हे खायला खूप चविष्ट आणि शरीरासाठी पौष्टिक असते. तर आंबील बनवण्यासाठी मी येथे एक मोठी वाटी तांदूळ घेतली आहे. त्याचबरोबर इथे उडदाची डाळ घेतली आहे व मूग डाळ आणि चणा डाळ व त्याचबरोबर मसूर डाळ घेतलेली आहे. ह्या सर्वांना मिक्स करून मी येथे पाणी टाकत आहे आणि पाण्याने हे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे मी 2-3दा धुवून घेणार आहे. धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून हे 2 ते 3 तासांसाठी भिजवत ठेवणार आहे. सर्व डाळी व तांदूळ हे छान भिजलेले आहेत. आता आपण याचं पेस्ट करून घेऊया. पेस्ट करण्यापूर्वी आपण याच्यामध्ये लसूण, मिरच्या, कोथिंबीर आणि जिरा टाकूया. ते सर्व मिक्स करून आपण त्याचं छान व्यवस्थित पेस्ट करून घेऊया. बघा, आपल्याला थोडं थोडं पेस्ट तयार करायचं आहे छान व्यवस्थित. या प्रकारे आपल्याला आता हा सर्व पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आपण हा सर्व पेस्ट तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळदी पावडर टाकूया आणि आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये थोडासा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि आता बघू शकता याला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एकीकडे इथे केटलीमध्ये तेल ठेवला होता गरम होण्यासाठी. आपला तेल हा गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हा सर्व पेस्ट आपण टाकून घेऊया. सर्व पेस्ट आपल्याला हा छान व्यवस्थित त्याच्यात टाकायचा आहे. सर्व पेस्ट टाकून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून त्याला छान प्रकारे असं परतून घेऊया. बघू शकता याला आपल्याला असं या प्रकारे परतायचं आहे. परतून झाल्यानंतर आता आपण त्याला झाकून ठेवूया 10 ते 15 मिनिटांसाठी कमी गॅसवर. आता 10-15 मिनिटांनंतर बघू शकता आपली आंबील ही शिजलेली आहे आणि हे खायसाठी खूप चविष्ट असते, तसेच शरीरासाठी पण पौष्टिक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.